नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय आहे तर चला बघूया. बाजार समिती आहे सिंदी सेलू, अवकाली आहे सतराशे चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे पाच हजार एकशे दोन क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, अवकाली आहे बासष्टशे चौवेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे चोवीस हजार सातशे चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे एक रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे पंधराशे चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे अकराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परभणी, अवकाली आहे पाचशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे एक्क्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, अवकाली आहे तीनशे त्रेसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे चारशे चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, अवकाली आहे बाराशे शहाण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी बेचाळीसशेपासून त्रेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे जास्तीत जास्त सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आपल्या दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.